आईने बनवलं, बाबांनी घडवलं. आ- आईने शब्दांची ओळख करून दिली, बाबांनी शब्दांचा अर्थ सांगितला. आईने शब्दांची ओळख करून दिली, बाबांनी शब्दांचा अर्थ सांगितला. आईने वृत्ती दिली, आईने वृत्ती शिकवली, बाबांनी भक्ती शिकवली. यांच्या या प्रयत्नामुळे तर यश माझ्या हाती आले. म्हणूनच तर आज माझी ही ओळख आहे, म्हणूनच तर आज माझी ही ओळख आहे. करणार कशी तो कविता, कोण तो त्यात मावत नाही. करणार कशी तो कविता, कोण तो त्यात मावत नाही. चार ओळीत सांगण्यासारखा बाप का एवढा छोटा नाही, चार ओळीत सांगण्यासारखा बाप का एवढा छोटा नाही. सन्माननीय व्यासपीठ व येथे उपस्थित माझे पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी आज ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय म्हणजे माझे वडील माझा आधार. सोन्यात चाफ्याचं फुल त्याचं गोंड कुठं मावत नाही, सोन्यात चाफ्याचं फुल त्याचं गोंड कुठं मावत नाही. बाप नावाच्या देवाचं ठाम कुठं लागत नाही, बाप नावाच्या देवाचं ठाम कुठं लागत नाही. संत महात्मा यांनी आईंचेच वर्णन केले, मात्र वडिलांबद्दल वडिलांबद्दल मात्र काय, वडिलांबद्दल कोणीच बोलत नाही. आपल्या प्रत्येक जीवनात त्याने आपलं स्वप्न पाहिलेलं असतं. आपल्या जन्मापासून ते त्याच्या मृत्यूपर्यंत त्याने आपलं आयुष्य खर्चलेलं असतं. जर आई ही तुमच्या आयुष्यातील जर आई तुमच्या आयुष्यातील गाडीची योग्य दिशा देणारं स्टेअरिंग असतं ना, तर अचानक आलेल्या संकटांना सावरायला बाप हा बाप हा अर्जंट ब्रेकचाच पर्याय असतो. आपण वडिलांना घाबरतो का? का तर ते आपल्याला मार देतात. पण त्यांच्या मारण्यामागे हाच उद्देश असतो, आपला मुलगा मुलगी नेहमी सत्याच्या मार्गाने जायला हवे. आपण आईला सर्व काही गोष्टी सांगत असतो, मात्र वडिलांना काहीच सांगत नाही. का तर ते आपल्याला मार देतात. आप-, आपण कुठे जात असलो आणि आपली शर्ट जर कधी फाटलेली असेल तर, तर लगेच म्हणतात, बेटा हे घे पैसे आणि शर्ट शिवून आण. आणि स्वतः कधी कामावर जात असले आणि आपले शर्ट जर फाटलेले असेल तर, तर ते शिवतही नाही, का तर त्याच्यासाठी पैसे लागतील. याच प्रसंगावरून लक्षात घ्या, आपल्या वडिलांचं प्रेम, आपुलकी जर घरामध्ये एक वेळेस खायला नसेल तरी चालेल, जर घरामध्ये एक वेळेस खायला नसेल तरी चालेल, पण घरामध्ये देवासारखे आई वडील हवेतच. असं कुठेतरी ऐकलं आहे, जर आई घराचं मांगल्य असतं ना, जर आई घराचं मांगल्य असतं ना, तर वडील हा घराचं अस्तित्वच असतो, तर वडील हा घराचं अस्तित्वच असतो. जर आई तुमच्या आयुष्यातील तुमच्या आयुष्यातील साठवलेली पुण्याई आहे, तर आयुष्यभर कंबर कसून मिळवलेली वडील हा कमाई आहे. जर वडील हा आयुष्यभर कंबर कसून मिळवलेली कमाई आहे. जर आई तुमच्या आयुष्यातील भगवंत षष्टांग परमेश्वर आहे, तर त्या परमेश्वरापर्यंत पोहोचवणारा तुमचा वडीलच आहे, तुमचा वडीलच आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यात तल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, होता मंदी हसू जरी कणा वाकला. घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळण. आधाराचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या पाचोळा जिन रानो माळ, जिन रानो माळ. घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. किती जरी लावल तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्का मला त्याच्या काळजात. वाच त्याच्या डोळ्यात कधी कासाविशी, तुझ्या पायी राबन भी हाय त्याची खुशी र, हाय त्याची खुशी. घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.